लवकरच गणपती बाप्पा येतात आहे. मला असं वाटतं तुमचं घर तर क्लीन झालं असेल. चला आता आपण आपला चेहरा पण पटकन क्लीन करून घेऊया. मी तुमच्यासाठी इझी क्विक क्लीनअप घेऊन आलेली आहे, ते पण घरातलं साहित्य वापरूनच. फर्स्ट स्टेप आहे क्लिन्झर. क्लिन्झर करण्यासाठी आहे ना, एक चम्मच कच्चं दूध घ्या, त्याच्यामध्ये रोज वॉटर मिक्स करा आणि फेसवरती ना कॉटन पॅडनी अप्लाय करा. याच्यामुळे ना तुमची जी काही डर्ट आहे ना स्किनवरची, ती पूर्णतः रिमूव्ह होऊन जाते. सेकंड स्टेप आहे स्क्रब. स्क्रब करण्यासाठी आहे ना पिकलेला टोमॅटो घ्या अर्धा, त्याच्यावरती एक चम्मच साखर टाका आणि पूर्ण फेसवरती आहे ना मसाज करून स्क्रब करून घ्या. याच्यामुळे तुमच्या स्किनवरची पूर्णतः डेड स्किन निघून जाते. आणि लास्ट स्टेप आहे फेस मास्क. त्याच्यासाठी काय करायचं आहे तर एक चम्मच बेसन पीठ, एक चम्मच मुलतानी मिट्टी, थोडीशी हळद, त्याच्यामध्ये थोडंसं हनी आणि मिल्क ॲड करा, मिक्स करा आणि 10-15 मिनिटासाठी फेसवरती फेस मास्क म्हणून अप्लाय करा. आणि त्याच्यानंतर ना 15 मिनिटानंतर तुमचा चेहरा वॉश करा. बघा, तुम्हाला आहे ना इन्स्टंट तुमच्या चेहऱ्यावरती लगेचच ग्लो दिसेल. नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर जर ग्लो आला ना तर मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मी माझं रुटीन शेअर करते. मला ना आज यूट्यूबवरती एक मोठा व्लॉग अपलोड करायचा होता, त्यासाठीच आज पटकन रेडी झाले होते. छान असा ड्रेस पण वेअर केलेला होता आणि हे सगळं सांगता सांगताना मी माझं रुटीनसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. Thanks for watching. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.